शिवाजीनगर ते पावटापर्यंत रोड आहे, 6-6.5 कोटी रुपयाचा परवाच्या आपण कामाचं उद्घाटन केलं. मोठ्या प्रमाणातून निधी हा BJP सरकारच्या माध्यमातून येतोय. ज्याप्रमाणे आपल्या सूचना केल्या त्याप्रमाणे BJPचा कमळाच्या चिन्हावर वरती सगळ्यांनी बटन दाबून या ठिकाणी मतदान जास्तीत जास्त महाराज साहेबांना करायचं आहे. या ठिकाणी मी आवाहन करतो. संयोजकांनी या ठिकाणी मला बोलायचं संधी दिली त्याबद्दल संयोजक कमिटीचे मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर नावडकर साहेब, महाराजसाहेब परवाशी मेळाव्यात नावडकर साहेबांची बरकडी फ्रॅक्चर झाली होती, कारखान्यावरती मेळावा होता. त्यांना निरोप दिला की महाराज साहेब येणार आहेत. क्रॅक असताना सुद्धा तुमच्या सूचनेप्रमाणे आज या ठिकाणी नावडकर साहेब उपस्थित राहिले, त्यांचंही मनापासून हार्दिक स्वागत करतो. कारण 10-15 दिवस बेडवर झोपून होते, बरकडीला क्रॅक गेला होता मेळाव्यात, आजही मेळाव्याला येत आले. तुम्ही हे शाकाहारी असू दे, काय अडचण नाही, चेष्टेचा विषय, पण तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आला त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.
सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी इथं सगळेजण एकत्र आलोय. शेंद्रे जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गाव पातळीवर काम करणारी सर्व प्रमुख मंडळी, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांचा आज हा मेळावा या ठिकाणी पार पडतोय. त्या मेळाव्याला आपलं मनोगत उमेदवार म्हणून स्वतः उदयनराजे व्यक्त करणार आहेत. बाकी पण स्टेजवरचे सर्व मान्यवर अरविंद आप्पा, विक्रम पवार, सुनील काटकर, त्याचबरोबर आपले वरदगावचे मान्य पडवळ आप्पा, सगळ्यांनी आपापलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलंय. थोडा वेळ कमी आहे कारण पालकमंत्र्यांनी प्रेस कॉन्फरन्स महायुतीच्या याची सगळ्यांना एकत्र घेऊन साताऱ्यामध्ये बोलवली आहे, त्यामुळे तिथं सगळ्यांना आम्हाला पोहोचायचे. पण सर्व उपस्थित बंधू भगिनी सगळ्यांचं मी मनापासून पहिलं त्यांचं स्वागत करतो.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आता लोकसभेची निवडणूक ही हळूहळू अंतिम टप्प्यामध्ये सुद्धा येऊ घातलेली आहे आणि अशा याच्यामध्ये आपण सगळेजण प्रचारामध्ये सगळेजण कामाला लागलोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं उदयनराजेंना उमेदवारी देण्यात आली आणि आपले महायुतीचे उमेदवार म्हणून उदयनराजेंच्या मागं कमळाच्या समोरचं बटन दाबून आपल्या जिल्हा परिषद गटातील आपल्या गावातील जास्तीत जास्त मतदान हे महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे. हे काम आपल्याला मतदानाच्या दिवशी करायचे, सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मला कल्पना आहे, मी काल साताऱ्यात पण बोललो, आज इथं पण थोडक्यात आपल्या पुढे बोलतोय. मला कल्पना आहे की आपण संघर्षातनं इथं एकत्र येऊन बसतोय. आज गाव पातळीवर, गट पातळीवर, जिल्हा परिषद असू दे, अनेक ठिकाणी आपले संघर्ष दोन्ही गटांचे झालेले, ती वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना पण आपण आज जे एकत्र आलोय, एकत्र काम करतोय, याचं पहिलं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिलं तर ना माझं आणि उदयनराजेंचं काय स्वतःच्या राजकीय याच्यासाठी आम्ही कुठं काही सेटिंग केले, कुठं काय तडजोड केली आहे आणि आमच्या आमच्यात आम्ही काय ठरवलंय असं कुणीही इथं बसलेल्यांनी समज करून घेऊ नका. आज एकत्र येण्याचं आणि एकत्र काम करण्याचं कारण पहिलं एकच आहे की आम्ही दोघं पण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत. आज भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिल्यानंतर शेवटी आपण जबाबदार पदाधिकारी आहे. आज आमदार म्हणून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आज विक्रम पवारनी विकास कामाच्या बद्दलची यादी थोडी आपल्या पुढे वाचून दाखवली, पण हे चालू असताना जी कामं माझ्याकडनं माझ्या मतदारसंघासाठी माझ्या नेत्यांच्या पुढे मांडली जातात, आज त्या कामांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाकडनं न्याय दिला जातो, ती मंजूर करून दिली जातात, निधी उपलब्ध करून दिला जातो. किती मतदान आहे, गाव केवढं छोटं आहे का मोठं आहे, किंवा शेंद्रेगड कुठं आहे, आसनगाव कुठं आहे, परमाळे कुठं आहे, बेंडवाडी कुठं आहे किंवा राकुसलेवाडी कुठं आहे, हे कधी मुंबईत बसलेले देवेंद्र फडणवीस विचारत नाहीत. आपला मतदारसंघ आहे, शिवेंद्रराजे आले, काम घेऊन आले, मतदारसंघातलं काम झालं पाहिजे. कुसवड्याच्या तलावाचा विषय असू दे किंवा आता जे कॅनॉलचे आपल्या टेस्टिंग सुद्धा उरमोडीचं झाले ते पण तुम्ही बघितलेले, त्याचा विषय असू दे किंवा शेळकेवाडीचा पूल असू दे, शेंद्र्याचा पूल असू दे किंवा डोळेगावच्या पुलाचं सुद्धा, डोळेगावचा पूल थोडाफार अडचणीमध्ये अडकला, पण त्याच्या याच्यासाठी सुद्धा लागणारी जी जमीन संपादित करण्यासाठी लागणारी जी रक्कम आहे ती सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिली. आणि म्हणून एवढी कामं आज आपल्या मतदारसंघातली मार्गी लागली. आज गावोगावी, वाडी वस्ती, बेंडवाडी असू दे, टोकाला असणाऱ्या गावांपर्यंत डांबरीकरण पोहोचली. आज डांबरीकरण कुठं करायची असं विचारलं तर आपल्याकडे कामं सुचवायला कमी पडतात अशी सध्या परिस्थिती आहे, कारण सगळीकडं डांबर जे आहे ते आज पोचलेलं आहे. आता डांबरीकरणाचं काम घ्यायचं म्हटलं तर हा जो रस्ता रुंदीकरणामध्ये टाका आणि ते काम घ्या, अशी कामं आता सुचवायला लागतात, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. एवढा कोट्यावधीचा निधी आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आला आहे. मग जी लोक आपल्यावर एवढा विश्वास ठेवतात, जे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीसांचं आपल्यावर एवढा विश्वास ठेवतं, आज काळाची गरज आहे, देशाची गरज आहे. आज देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व गरजेचं आहे. देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी, भारताच्या भविष्यासाठी आपल्याला आपले स्थानिक जे काही मतभेद असतील ते बाजूला घेऊन ही लोकसभेची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक आहे, हे लक्षात घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे आणि देश मजबूत करण्यासाठी, भारत मजबूत करण्यासाठी आणि पंतप्रधानपदी मोदींना परत बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, झाले आहेत, झाले जमाय असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण देशातलं वातावरण भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं आपण बघतोय. पण असं असताना आपला खासदार सुद्धा तिथं संसद भवनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने हात वर करणारा असला पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हात वर करणारा नसला पाहिजे. ही भूमिका या निवडणुकीमध्ये आपण घेऊन मतदान करायचे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आज आपल्याकडं पाणी झालंय. आज शेंद्रे गटामध्ये एक काळ असा होता की ऊस म्हटलं तर ठराविक गावांमध्येच आपण जाऊ शकत होतो आणि बघू शकत होतो. आज शेंद्रे गटात ऊसाची जर परिस्थिती बघितली तर लाखभर टन ऊस, कमीत कमी लाखभर टन ऊस शेंद्रे गटातनं आपल्या कारखान्याला येतो. आज कारखान्यातनं सुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलंय. का तर भाऊसाहेब महाराजांचं दूरदृष्टीचं हे नियोजन होतं. आज महाराज जाऊन 19 वर्ष झाले, पण कारखाना तसाचा तसा शेंद्र्याच्या इथं उभा आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम हा अजिंक्यतारा कारखाना करतोय. उरमोडी धरण झालं, उरमोडी धरणाची कॅनॉल भाऊसाहेब महाराजांनी नियोजनात केले. आज धरणाचं पाणी नदीला मिळतंय, धरणाचं पाणी आता कॅनॉलला आपल्याला मिळणार आहे. त्याचं मी मगाशी म्हटलं तसं टेस्टिंग वगैरे झाले, त्यामुळं त्याची आता सुरुवात झाली आहे. आणि सर्व जे आज फडणवीस साहेब असल्यामुळं आपल्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी येतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपला इथं झालेला संघर्ष, सुनील तात्यांनी सांगितले की हे एका निवडणुकीपुरतं आता मर्यादित नाही, त्यामुळं पुढं सुद्धा विधानसभा असू दे किंवा त्याच्यानंतर तुमच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या असू दे किंवा अगदी गाव पातळीवरच्या इलेक्शन असू दे, जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं सर्वांच्या मतानं सर्वांना एकत्र घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करण्याचा पूर्ण प्रयत्न हा त्या त्या निवडणुकांना केला जाईल. नंतर तुम्ही म्हणाल की लोकसभा झाली, विधानसभा झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीचं काय, तात्या म्हणले लोकसभा विधानसभेलाच हे लागू आहे, तर तसं अजिबात नाही. सगळीकडं सर्वांना एकत्र घेऊन ज्या पक्षानं आपल्याला न्याय दिलाय त्या पक्षाबरोबर राहून, भारतीय जनता पार्टीमध्ये राहून आपण सगळेजण एकत्र काम करूया. चांगलं आपल्या तालुक्याचं विकास साधण्याचा प्रयत्न करूया. वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला करता येणं शक्य आहे. आज कुसवड्याच्या तलावाला अनेक वर्षानंतर कॅनलला मंजुरी मिळाली, सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. दुसरा आमचा प्रयत्न झालाय, पप्पू देशपांडे येतात, अरविंद आप्पा आहेत, कुमट्याच्या तलावाची पण थोडीफार उंची आपल्याला वाढवता येते का, की ज्याच्यामुळे पाणी साठा त्याच्यामध्ये वाढवून तो आपल्याला शेतीसाठी पिण्यासाठी वापरता येईल, हा सुद्धा प्रयत्न आमचा चालला आहे. हे सुद्धा या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. रस्ते, समाज मंदिर हे होतच राहतील, ही काही न थांबणारी प्रक्रिया आहे. पण शेतीचं पाणी आणि पिण्याचं पाणी ह्या दोन गोष्टी आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या आहेत. कारण पहिलं तर आपण शेतकरी आहोत आणि शेतीला पाणी मिळालं तर पिढ्यानपिढ्या त्या पाण्यावर जे आहेत त्या जगू शकतात आणि आर्थिक आपली उन्नती साधू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नक्कीच या दोन्ही धरणांच्या माध्यमातून आपल्या या शेंद्रे घाटामध्ये जास्तीत जास्त आणि उरमोडीचं जास्तीत जास्त पाणी कसं फिरवता येईल हा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू. त्यासाठी आपल्याला पक्षाला ताकद देणं गरजेचं आहे आणि पक्षाच्या उमेदवाराच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे, हे आपण लक्षात ठेवा. बाकी विरोधक येतील, समोरचे उमेदवार येतील, काही ना काही सांगायचा, काही ना काही प्रचार करण्याचा प्रयत्न सगळेच करणार, त्यावेळेला काही आपण कोणाला लोकशाहीमध्ये अडवू शकत नाही. पण शेवटी आज येणारे समोरचे उमेदवार जे आहेत ते यापूर्वी पालकमंत्री होते, त्यांनी आपल्या तालुक्यासाठी नेमकं काय केलं ह्याचा पण प्रश्न प्रत्येकानं ते उमेदवार आल्यानंतर विचारला पाहिजे किंवा त्या प्रश्नावर विचार केला पाहिजे की नेमकं पालकमंत्री असताना या उमेदवारांनी सातारा तालुक्यासाठी, मी नुसतं मतदारसंघ म्हणत नाही, तर सातारा तालुक्यासाठी विशेष असं काय केलं याचं उत्तर कुठं तर त्यांनी दिलं पाहिजे. MIDC आपल्या तालुक्यात वाढली पाहिजे, मी काल विषय मांडला, आज पण तुमच्यासमोर मांडतो. आणि MIDC वाढली तर नोकऱ्या मिळू शकतात, नोकऱ्या मिळाल्या तर पुन्हा मुंबईला बाहेर जायची मुलांना गरज पडत नाही. तर मी आज आपल्याला इथं एक प्रश्न आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीला आणि त्यांचे उमेदवार जे आहेत शशिकांत शिंदे साहेब यांना विचारू इच्छितो की देगावची MIDC जी आपण मंजूर करून आणली होती ती MIDC कुणाच्या विधान परिषदेच्या प्रश्नांमुळे गेली, कुणामुळं या MIDCचे शिक्के उठवले गेले, याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी सातारकरांना दिलं पाहिजे असं मला तरी स्पष्टपणे वाटतं. कारण जी MIDC ओघानं आणि नैसर्गिकदृष्ट्या होणं गरजेचं होतं आणि झाली असती त्या MIDCचे शिक्के उठवा आणि ही MIDC करू नका म्हणून कलेक्टर ऑफिस पासून विधान परिषदेपर्यंत प्रश्न मांडणारे कोण होतं आणि कुणाच्या प्रश्नावर कुणाचं सरकार असताना ते शिक्के MIDCचे उठवले गेले ह्याचं उत्तर महाविकास आघाडीनं आणि त्यांच्या उमेदवारांनी देणं सातारकरांना गरजेचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न जो कोणी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता प्रचारासाठी तुमच्यापर्यंत त्याला विचारा किंवा ही आमची MIDC गेली कशी, एवढा आम्हाला द्या. नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावच्या MIDCची सुरुवात आमदार म्हणून प्रयत्न करून मी केली होती. त्यावेळेला शिक्के जे आहेत ते त्याच्यावर आपण टाकून घेतले होते. आपली भूमिका होती की जी शेतीची जमीन आहे जिथं आज शेतकरी शेती करतात ती जमीन आम्ही घेणार नाही. त्याच्यामध्ये देगावचा तलाव होता, तो तलाव आपण वगळला. एवढं सगळं असताना सुद्धा जी डोंगराकडची जमीन आहे तिकडे कधीच शेती होऊ शकत नाही, जी खडकाळ आहे किंवा डोंगर उतार आलाय तिथं पाणी कधी पोचणार नाही आहे, त्या ठिकाणची जमीन घेऊन डेव्हलप करून सातारची MIDC वाढली पाहिजे, वाढवावी ही भूमिका शासनाकडे आम्ही मांडली होती. पण याला विरोध करून सगळे शिक्के MIDCचे उठवण्याचे काम हे विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडून केलं गेलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे आपल्या तालुक्याच्या प्रगतीच्या आडवे आले त्यांच्याबरोबर आपण उभं राहणं हे योग्य नाही. आपल्या तालुक्याच्या वर अन्याय केल्यासारखं होणार आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला तालुका पुढे न्यायचा आहे. त्या तालुक्याची ओळख काय होती हो? भाऊसाहेब महाराज 78ला राजकारणात आले, त्याच्या आधी सातारा तालुक्याला कोण ओळखत होतं, जिल्ह्यामध्ये सातारा तालुक्याचं महत्व होतं का, याचा पण विचार आपण केला पाहिजे. आज सातारा तालुका भाऊसाहेब महाराजांमुळं ओळखला गेला आणि जिल्ह्यामध्ये सातारा तालुक्याचा विचार घेतल्याशिवाय आता जिल्हा पुढे जात नाही. ही ताकद आपण सगळ्यांनी निर्माण केली आहे. ही वस्तुस्थिती तालुक्याचे मतदार म्हणून किंवा नागरिक म्हणून आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि मग असं असताना आपल्या तालुक्याला स्वाभिमान आहे का नाही, का बाहेरच्यांनी येऊन आपल्याला शहाणपणा शिकवायचा आणि बाहेरच्यांनी स्वाभिमान सांगत आपल्यापर्यंत द्यायचं आणि आपण नुसतं त्यांच्या तोंडाकडे बघत बसायचं, ही आपली परिस्थिती झाली आहे का, ह्याचा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपण सुद्धा आपल्या तालुक्याचा सातारकर असल्याचा, सातारा तालुक्याचा असल्याचा स्वाभिमान आपण ठेवला पाहिजे आणि आपल्या स्वाभिमानाला कोण जर धक्का पोचवत असेल तर त्याला उत्तर देण्याचं काम हे आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि ते काम आपल्या तालुक्याच्या प्रगतीच्या आडवं जे येत असेल त्याच्या विरोधात मतदान करून आपल्याला करायचंय आणि आपण ते येणाऱ्या 7 तारखेला कराल. भारतीय जनता पार्टीला आपल्या गावातनं जसं आता विक्रम पवार आणि सुनील दादा सगळ्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त आम्ही मताधिक्य देऊ, ते नुसतं बोलून न मिळणार नाही, तर बूथवरचं काम आपल्याला चोखपणे करायला लागणार आहे, लक्षात घ्या. आता बूथवर जे काय असेल ते बूथ जे आपल्या गावातले आहेत, जसं भारतीय जनता पार्टीच्या यांनी वरच्या नेतृत्वाने एक हे दिले आहे की कसं बूथचं नियोजन असलं पाहिजे, त्या बूथवर काय काय करायचं, निवडणुका नुसत्या गाड्या करून आणि नुसतं भाषणं करून आणि नुसतं भक्का करून होत नाही, तर मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतो आपण, बूथचं नियोजन असणं गरजेचं आहे. बूथवर आपली मतं किती, विरोधातली मतं किती, न्यूट्रल असणारी लोक किती, बाहेर असणारी लोक किती, आणि मग प्रत्येक बूथला 30 लोकांचं एक बूथ समिती करून त्यांना तिथली जी घरं वाटून दिली तर एका माणसाकडे जास्तीत जास्त 10 घरं, म्हणजे 10 घरातलं मतदान बघण्याची जबाबदारी एकाकडे येते. त्यामुळे एक जण 10 घरावर लक्ष ठेवू शकतो, रोजच्या रोज जाऊन भेटू शकतो, रोजच्या रोज भारतीय जनता पार्टीचा जो विचार आहे तो पोहोचू शकतो. आज सुद्धा आपण लक्षात घ्या, मागासवर्गीय समाजामध्ये एक भीती घालण्याचा प्रयत्न चालू आहे की बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना भाजप बदलून टाकणार आहे. आज पण नरेंद्र मोदींनी आज सांगितलंय, 2 दिवसापूर्वी अमित शहानी सांगितलंय की घटनेला कुणी हात लावणार नाही, घटना बदलण्याचं काम हे कुणाकडनंही होणार नाही, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे ही भीती मागासवर्गीय समाजात किंवा आंबेडकरांवर प्रेम करणारी जी मंडळी आहेत, विचार करतो आपण सगळेच आहेत त्याच्यामध्ये, मग कुणी ही भीती मनामध्ये ठेवायचं काही कारण नाही. हे फक्त मतं मिळवण्यासाठी फसवण्याचं काम चाललंय, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं योग्य निर्णय आपण घेतला पाहिजे. आज आपली प्रगती, देशाची प्रगती भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाशिवाय होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपल्या आणि आपल्या गावातलं बहुमोल असं मतदान हे सगळ्यांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण उदयनराजेंना द्यावं ही विनंती आपल्या सर्वांना करतो. 29 तारखेला कराडला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची भव्य सभा आहे. त्या सभेचं नियोजन जे आहे ते तुम्हाला सगळ्यांना सांगितलं जाईल. सगळ्यांनी पंतप्रधानांना बघायला आणि त्यांचे विचार ऐकायला कराडला मोठ्या संख्येनं महिलांनी सुद्धा, महिला सरपंच पण सगळ्या पदाधिकारी आहेत, मला त्यांना पण सांगायचे की तुम्ही पण नियोजन करा, कारण परत मोदींना म्हणजे परत पंतप्रधान आपल्या इथं प्रचाराला येऊ शकतील असे येणे त्यांना देशभर फिरायचे. पण आज कराडला पंतप्रधान येतात म्हटल्यावर आपले पंतप्रधान आपल्याला काय सांगू इच्छितात किंवा त्यांचं आपल्याला काय मनोगत आहे ते ऐकण्याचं, त्यांना समोर बघण्याची संधी ही आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सगळ्यांनी 29 तारखेच्या कराडच्या सभेला उपस्थित राहावं आणि सभा यशस्वी करावी. सभा यशस्वी होणारच आहे. 2 लाखाचं आपण सभा होईल असा अंदाज सगळ्यांचा आहे. त्यामुळे आपण कुठं मागं राहिलं नाही पाहिजे एवढं बघा. बाकीचं नियोजन जे असेल ते आपल्याला वेळच्या वेळी जे असेल ते जे प्रमुख लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून सांगितलं जाईल एवढंच सांगतो. परत एकदा सगळ्यांना विनंती करतो की कुठल्याही मनामध्ये शंका, कुशंका, किंतु परंतु ठेवू नका आणि येणाऱ्या आपल्या आता जे काही काम असेल ते गावचं गावोगावी जाऊन आपल्या गावातलं काम आपल्या लोकांना, आपल्या घरातल्या माता बहिणी, आपल्या कुटुंबातल्या लोकांना सांगा की भारतीय जनता पार्टी बरोबर राहिलं पाहिजे. आज योजना भारतीय जनता पार्टीने दिल्या, मोदींनी दिल्या. शेतकरी सन्मान योजना असू दे, घरकुल योजना असू दे, जलजीवन योजना असू दे, आपली नवीनच काढलेली आता आदिवासी म्हणजे आपल्याकडे असणारे कातकरी समाज वगैरे यांच्यासाठी योजना असू दे, घरेलू महिलांसाठी काढलेली योजना असू दे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीनं जे कर्ज पुरवठा केला जातो ही योजना असू दे, या सगळ्याला पाठबळ भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे. त्यांच्या विचारामुळे, त्यांच्या नियोजनामुळे हे सगळं आपल्याला मिळालं, मिळतंय, आपल्यापर्यंत येतंय. कुणालाही काही द्यायला जात नाही, कुणालाही काही सह्या घ्यायला लागत नाही, कुठेही कुणाला कमिशन द्यायचा विषय नाही. आपण लाभार्थी असलो तर थेट पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतात ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करून आपल्या उमेदवारांच्या मागे उभा राहिलं पाहिजे, आपल्या पक्ष जो आपल्याला न्याय देतोय त्याच्या मागे उभा राहिलं पाहिजे आणि पर्यायानं भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून उदयनराजेंना मोठ्या मताधिक्याने विजयी करा एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व आपण अधिकारी मंडळी आणि तरुण मित्रांनो.
आणि माता भगिनी, वेळ बराच झाला आणि आता प्रेस आता 12:30ला असल्यामुळं मी फार काही बोलणार नाही, पण एकच आपल्याला सांगतो की ज्यावेळेस एखादं स्थिर सरकार असतं त्यावेळेस कामं वेगाने होतात आणि हे जर आपल्या जर ज्वलंत उदाहरण जर पाहायचं असेल तर ठिकठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून आपल्या जिल्ह्यामध्ये आणि सातारा जावळी मतदारसंघामध्ये जर विचार केला तर अनेक कोट्यवधी रुपयाची कामं या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून झालेले आपल्याला मार्गी पाहायला मिळतात. किंबहुना एवढंच नाही तर अनेकदा त्यांच्या संदर्भात शिवेंद्रराजे आणि संपूर्ण इतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले सर्व साखर कारखानदार ज्यांचा उल्लेख करतात की जो GST सारखा जो टॅक्स होता तो टॅक्स मला वाटतं माफ करण्यात आला. अमित शहाच्या मार्गदर्शनाखाली तो माफ करण्यात आला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे लोकशाही तुम्ही राजा लोकांना तुमच्या मालाला जास्तीत जास्त दर देणं हे सर्व कारखानदारांना हे सहज शक्य झालेलं आपल्याला सहज शक्य आता दर द्यायला त्यांना जमतं आणि त्यामुळं असे अनेक क्रांतिकारी निर्णय या शासनाच्या माध्यमातून घेतले गेले. आपण जर बारकाईने विचार केला तर जवळपास ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये घोषणा कमी झाल्या पण काम जास्त झालं. या अगोदर काय झालं तर फक्त पोकळ घोषणा झाल्या. पोकळ घोषणा म्हणजे काय की गरिबी हटाव देश बचाव हा विचार अत्यंत नेक आहे, सुंदर आहे, चांगला आहे, पण त्याचबरोबर जय जवान जय किसान. आज आपला हा भारत देशाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास 70-80% लोक हे शेतीवरती त्यांचा उदरनिर्वाह होतो. शेतीच्या बाबतीत जे धोरणं जे त्यावेळेस घेतले गेले नाही ते या सरकारच्या माध्यमातून घेतले गेले. शेतीच्या मालाला जास्तीत जास्त माल दर देण्याचं काम या शासनाच्या काळात झालेलं आहे. त्याचबरोबर गरिबी हटाव देश बचाव हा हे केवळ घोषणा करून चालत नाही तर त्याच्यावरती अंमलबजावणी करायला हवी. त्याला अंमलबजावणी या शासनाने केल्यामुळं आज ठिकठिकाणी आपण जर पाहिलं तर घरकुल योजना असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचं संपूर्ण प्रोत्साहन देण्याचं काम असेल, मेक इन इंडिया असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्त्याचं बघितलं आपण पाहिलं असेल, ठिकठिकाणी वेगवेगळ्या निरनिराळ्या क्षेत्रामध्ये घोषणा नाही दिल्या गेल्या, घोषणापेक्षा त्याचं संपूर्ण वचन दिलं गेलं आणि ते वचन पूर्ती त्या शासनाच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की आपण हे जे शासन आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपण जे वाटचाल भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीचं संपूर्ण सरकार जे आज या वेगाने जी वाटचाल करते, ती वाटचाल करते कुठल्या दिशेने, तर विकासाच्या आणि प्रगती या दिशेने. आणि त्यामुळं आपल्याला ह्या स्पर्धात्मक युगामध्ये जास्तीत जास्त आपल्याला प्रगती आणि आपल्या भागाचा विकास जर करायचा असेल तर वाटचाल पैसे आपल्याला ह्या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण ह्या अगोदरचा जर आपण विचार केला तर घोषणा झाल्या, पण मात्र त्याच्यावर अंमलबजावणी न झाल्यामुळं त्या योजना तशाच रखडत पडल्या, किंबहुना त्या इतिहास जमा झाला. जेव्हा आपण विकासाचे आणि प्रगतीचे जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस तुमच्या भागाचा ज्यावेळेस विकास होतो, तुमच्या शेतीच्या पाण्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस ही जी कृष्णा खोऱ्याची योजना मला अजून आठवतं की 95 साली त्यावेळेस कैलासवासी आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेब ह्या संपूर्ण राज्याचे उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस मी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की कृष्णा खोऱ्यासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवलं पाहिजे आणि ते त्यांनी अंमलात आणलं आणि त्यामुळे उरमोडी धरण हे झालं आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होत आहे. मधल्या काळात कारण नसताना कौल चुकीचा दिला गेल्यामुळं 15 वर्ष सगळे जे सिंचनाचे जे प्रकल्प होते रखडत पडले होते आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं शासन असल्यामुळं त्यांनी जे शासन होतं ते काँग्रेस प्रेरित आणि महाविकास आघाडीचं शासन असल्यामुळं त्यांनी 5 पैसे सुद्धा दिले नाही. कधी विचार केला त्यांनी फक्त राजकारण केलं, पण पुन्हा ज्यावेळेस महायुतीचं शासन आलं तर भरभरून पैसे मिळाले आणि लोकांच्या दारात घरात पाणी पोचलं. त्यावरून या ठिकाणी नमूद करावं वाटतं. आणि फार बोलल्यापेक्षा माझ्या अगोदर बरेचसे मुद्दे शिवेंद्रराजे राजेंनी पवार यांनी त्यांच्या मनोगत त्यांनी संपूर्ण आपल्याला सांगितले. एवढंच सांगतो की 29 तारखेला की 1 वाजता मोदींची सभा आहे, आपण आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती कमळ या चिन्ह लक्षात ठेवून 7 तारखेला आपण या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद देण्याकरता आणि भविष्यकाळात शिवेंद्रराजेंना देखील आशीर्वाद देण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपले आभारी मानतो. धन्यवाद. जय हिंद.